नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले आवडते यूट्यूब चॅनल वैदिक ज्ञान मराठीवर, जिथे अध्यात्म, विज्ञान आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो. मित्रांनो, ग्रहांचा सेनापती मंगळ आता सिंह राशीत प्रवेश करतोय. हा गोचर फक्त एक ज्योतिष घटना नाही, तर काही निवडक राशींसाठी आहे एक चमत्कारी संधी. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत. ज्योतिषशास्त्रात मंगळ ग्रहाला पराक्रम, शौर्य, शक्ती आणि ऊर्जेचं प्रतीक मानलं गेलं आहे. मंगळ ग्रह आपल्या ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन करत असतो. मंगळ ग्रहाला ग्रहांचा सेनापती देखील म्हटलं जातं. मंगळ आता लवकरच राशी परिवर्तन करणार आहे. मंगळ ग्रह सिंह राशीमध्ये परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे सध्या मंगळ हा कर्क राशीमध्ये आहे. येत्या सात जून रोजी दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी मंगळ सिंह राशीमध्ये परिवर्तन करणार आहेत. मंगळ ग्रहाच्या राशी परिवर्तनाचा बाराही राशींवर विशेष परिणाम होतो. मंगळाचं हे राशी परिवर्तन काही राशींसाठी खूप शुभ मानलं जाणार आहे. त्यामुळे जाणून घेऊयात या राशी कोणत्या. मंगळ ग्रह येत्या सात जून दोन हजार पंचवीस रोजी सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहे. सिंह ही अग्नी तत्वाची स्थिर रास आहे आणि मंगळ ग्रह हा ऊर्जा, शौर्य, उत्साह, संघर्ष आणि विजयाचं प्रतीक आहे. त्यामुळे जेव्हा पण मंगळ हा सिंह राशीमध्ये परिवर्तन करतो तेव्हा या ज्योतिषशास्त्रीय घटनेचा काही राशींवर शुभ परिणाम होतो. चला तर जाणून घेऊयात त्या पाच राशी नेमक्या कोणत्या आहेत ज्यांना मंगळाच्या या राशी परिवर्तनाचा विशेष लाभ मिळणार आहेत. मेष रास. मंगळ सिंह राशीमध्ये गोचर करणार आहेत. याचा खूपच शुभ परिणाम हा मेष राशीवर होणार आहे. या काळात मेष राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये प्रगतीचे दरवाजे उघडणार आहेत. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये विशेष फायदा होणार आहेत. वैवाहिक संबंध देखील पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतील. जर तुम्ही कोणती एखादी परीक्षा देत असाल तर त्यामध्ये देखील तुम्हाला मोठं यश मिळणार आहे. सिंह रास. सिंह राशीला देखील मंगळाचं हे गोचर विशेष फायदे ठरणार आहे. या काळात सिंह राशीच्या लोकांचा आत्मविश्वास हा पीक पॉईंटवर असणार आहे. व्यवसायात आणि करिअरमध्ये मोठं यश मिळणार आहे. नोकरीमध्ये तुम्ही एखाद्या मोठ्या प्रोजेक्टचे हेड देखील बनू शकतात. वृश्चिक रास. या काळात वृश्चिक राशीच्या लोकांना नोकरीमध्ये मोठं यश मिळू शकतं. प्रमोशन प्रमोशनाचे देखील योग आहेत. नोकरीमध्ये तुम्हाला तुमच्या सहकार्याचा सपोर्ट मिळेल. तुमची प्रगती नक्की होईल. धनुरास. धनुराशीला देखील मंगळाचं हे गोचर शुभ परिणाम देणारं ठरणार आहे. तुमचं जर अनेक दिवसापासून एखादं काम अडलं असेल तर ते या काळात पूर्ण होण्याचे योग आहेत. कुंभ रास. कुंभ राशीला देखील मंगळाचं हे गोचर फायद्याचं ठरणार आहेत. तुमच्या सर्व समस्या या काळात दूर होणार आहेत. तर मित्रांनो, या मंगळ राशी परिवर्तनामुळे पाच राशींना मिळणार आहे विजय, प्रगती आणि सकारात्मक परिवर्तनाचं दान. तुमची राशी यातली नेमकी कोणती आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आणखी अशाच वैदिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्ञान देणाऱ्या व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Vaidik Gyan Marathi या आमच्या यूट्यूब चॅनलला. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण नशीब कधीही द दरवाजा ठोठवू शकतं. धन्यवाद.